आपल्या बदलापूरमध्ये राहत असलेली आयुषी पियुष भोसले हिने बॉक्सिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवत पहिले सुवर्ण मेडल पटकावले आहे. त्याबद्दल तिला पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. ठाणे जिल्ह्याची खेळाडू आयुषी पियुष भोसले हिने फायनल सामन्यात परभणी जिल्ह्याच्या खेळाडूला पराभूत करून प्रथम क्रमांक मिळवला आहे. आणि आयुषी ही ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधली रहिवासी असल्यामुळे आपल्या सर्वांसाठी ही खूपच जास्त कौतुकास्पद बाब आहे. आणि एवढेच नाही, हरियाणा येथे होणाऱ्या ज्युनियर आशियाई बॉक्सिंग स्पर्धा भारतीय संघ निवड चाचणीसाठी महाराष्ट्र संघात तिची निवड झाली आहे. त्याबद्दल आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे आणि तुम्हा सर्व दर्शकांतर्फे तिला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया.
चल, लास्ट राऊंड आहे.
चल, लास्ट राऊंड आहे.